नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, तसेच इतर अनुदान असेल, हे शेतकरी मित्रांच्या खात्यावरती कशाप्रकारे डी बी टीद्वारे कोणत्या अकाउंटमध्ये जमा केले जाते आणि हे अकाउंट आपले कोणते आहे हे कशाप्रकारे बघायचे आहे. तर मित्रांनो, ही सर्व प्रोसेस आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. भरपूर शेतकरी मित्रांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. आपण आता नंतरच्या व्हिडिओमध्ये हे अपडेट घेणारच आहे. तसे मित्रांनो, अनुदान आपले डी बी टी मार्फत जमा केले जाते, त्यामुळे आपले जर दोन किंवा त्यापेक्षा जास्त अकाउंट असतील तर आपले डी बी टी हे कोणत्या Bank अकाउंटला लिंक आहे, आधार संलग्न कोणते आहे, हे आपण कशाप्रकारे चेक करायचे आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरती सर्च करायचे आहे माय आधार. माय आधार सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिल्याच वेबसाईट ओपन होईल. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्याच वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. म्हणून जर तुम्हाला लिंक ओपन करता आली नाही तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ह्या वेबसाईटवरती येऊ शकता. आणि मित्रांनो, नंतर तुम्हाला लॉग इन करण्याचे ऑप्शन येईल. लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे आणि तिथे आपला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर भरून घेतल्यानंतर खाली कॅप्चा कोड भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, कॅप्चा पो कोड जो आहे हा भरून घेतल्यानंतर तुम्हाला log in with O T P अशा बटनावरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, ह्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मोबाईलवरती ओ टी पी येणार आहे, हा ओ टी पी भरून घ्यायचा आहे. तर तुमचे लॉग इन होणार आहे. लॉग इन झाल्यानंतर आणि मित्रांनो, भरपूर सारे या ठिकाणी ऑप्शन तुम्हाला दाखवण्यात येणार आहेत. मित्रांनो, हे ऑप्शनमधून तुम्हाला एक जे ऑप्शन सांगणार आहे त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसत असेल की Bank सीडिंग स्टेटस ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या आधार कार्डचे जे शेवटचे चार अंक आहेत हे दाखवण्यात येणार आहे. नंतर तुमचे Bank अकाउंटचे नाव दाखवण्यात येणार आहे, तुमची Bank कोणती आहे, कोणती शाखा आहे हे दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला Bank सीडिंग स्टेटस दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्ह जर Bank सीडिंग स्टेटस दाखवण्यात आ-, आले असेल तर तुमचे हे आधार लिंक आहे असू शकता. तसे मित्रांनो, तुमचे ही आधार सीडिंग कधी झालेली आहे ही तारीखसुद्धा सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. तसे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी जे नुकसान भरपाईचे पैसे आहेत, पीक विम्याचे पैसे आहेत किंवा इतर कोणत्याही योजनेचे डी बी टीद्वारे तुम्हाला पैसे भेटत आहेत, हे सर्व पैसे ह्याच खात्यावरती जमा होत आहेत. तर मित्रांनो, ह्या खात्यावरती तुम्ही चेक करू शकता. इन आपली पासबुकची जी एंट्री आहे ही तुम्ही एंट्री मारून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपले खाते कोणत्या Bank अकाउंटची लिंक आहे, आपली डी बी टी कोणत्या Bank अकाउंटची लिंक आहे हे देखील चेक करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एक मदत म्हणून करू शकता. तर मित्रांनो भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.